नमस्कार मंडळी, तर आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे काही लोकांचा प्रश्न आहे, ते प्रश्नाचे उत्तर द्यावं म्हणून आज लॉंग व्हिडिओ बनवत आहे. लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना उत्तर देत आहे त्यांच्या प्रश्नाचे, बरं का. काही लोकांना असं प्रश्न पडला आहे की तुझं लग्न झालं आहे का नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये नाही बरं का कमेंट, लाईव्हमध्ये, कारण लाईव्ह तर मी फेस लाईव्ह घेत असते, त्यांच्या डोळ्याला दिसत नाही हो, त्यांच्या डोळ्याला चष्मा लागलेला असतं, नाहीतर त्यांच्या डोळ्यामध्ये माती पडलेलं असतं, त्यामुळे त्यांना दिसत नाही माझं लग्न झालेलं वगैरे, म्हणून त्यांनी तसलं प्रश्न करतात. त्यांना हे लावलेलं सिंदूर दिसत नाही, कपाळावर कुंकू लावलेलं दिसत नाही आणि गळ्यात मंगळसूत्र असलेलं दिसत नाही, कारण त्यांच्या डोळ्यात गेलंय ना कचरा, त्यामुळे दिसत नाही. त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर द्यावं म्हणून व्हिडिओ बनवत आहे बरं का, समजलं का? त्यांना दिसत नाही. आणि मला काही लोक विचारतात किती लेकरं आहेत, एकदा सांगितलं तरी ऐकत नाही बरं का. 2 लेकरं आहेत मला म्हणलं तरी पण रिटर्न रिटर्न तेच, तुला किती लेकरं आहे, कारण त्यांना सांगितलेलं ऐकू कमी येतं ना कानाला, काना बहिरे झाले त्यांचे, म्हणून परत परत तेच कमेंट करतात लाईव्हमध्ये. आणि तिसरा प्रश्न, 2 प्रश्न झाले आता, आता तिसरा प्रश्न, तुम्ही लाईव्हला काय येता, लाईव्हचं पैसे भेटते का तुम्हाला? हे जे आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे, लाईव्हला काय येते, पैसे भेटतात का नाही, तर आता पण सांगते बरं का. लाईव्हला येते मी माझं यूट्यूब फॅमिली वाढावं म्हणून, माझे सबस्क्राईब वाढावं म्हणून मी लाईव्हला येत असते. आणि माझं लाईव्ह पण दिवसभर असतं बरं का. तुम्ही म्हणता दिवसभर लाईव्हच घेती, कामं कधी करते, ते कामाचं पण सांगेन मी पुढं पुढं, कंटिन्यू करा व्हिडिओ बरं का मित्रांनो. आणि पैसे मिळतात का? पैसे पण मिळते थोडेफार, थोडेफार म्हणजे तेवढं नाही बरं का. कोणी super chat, membership, super thanks वगैरे वगैरे ते ऑप्शन दिलेले असतं ना यूट्यूबला, ते केलं ना तुम्ही सपोर्ट, त्याच्या माध्यमातून तुम्ही मला सपोर्ट केलं तर मला थोडेफार मिळतं पैसे बरं का. आणि हे 3 प्रश्न झाले. चौथा प्रश्न, तू कामं करते का नाही, तुला दिवसभर लाईव्ह घेती, कामधंदा आहे की नाही, तू कामं करते का नुसती लाईव्ह पुढं बसती, हे त्यांचं प्रश्न.
मी ना नुसती लाईव्ह पुढं बसत नाही बरं का, कामं पण करते. पहाटे मी 5-5:30ला उठते, उठून सर्व कामं आवरते. पोरांना शाळेला पण सोडायचं असतं मला, म्हणून माझं स्वयंपाक वगैरे लवकर होतं, समजलं का? 9, 9:15, 9:30च्या आत माझं स्वयंपाक कामं सर्व होते. तर माझे कामं 9:15, 9:30च्या आत सर्व कामं होत्यात आणि 9:30च्या नंतर मी कामं फ्री होते. म्हणजे 9:30च्या नंतर मला काही कामं नसतं. माझं यूट्यूब चॅनलकडं मी लक्ष देते त्याच्यानंतर दिवसभर. आणि पोरांना जाते 11 वाजता आणायला जानूला आणि 12 वाजता स्त्रीला आणायला जाते. ते पण लाईव्ह घेत घेत तुम्ही बघितलं असेल, 11 वाजता 12 वाजता मी बाहेर चाललेलं ते पोरांना आणायला शाळेमधलं. सकाळी 5:30ला उठून सर्व कामं आवरते आणि कामावरून पोरांना शाळेत नेऊन सोडते. आणि शाळेत नेऊन सोडलं की अजून थोडंफार कामं राहिलेले आवरते 9:30 वाजेपर्यंत. आवरलं की 2-3 शॉर्ट व्हिडिओ काढते. शॉर्ट व्हिडिओ काढलं की लाईव्हचं टायमिंग होतं, लाईव्ह घेते. लाईव्ह घेत घेत पोरांना आणायला जाते मी शाळेला जानूला आणि नंतर श्रीला आणायला जाते 1 तासाने. असं माझं दिवस टाईम जातं बरं का. आणि ते आणलं की माझं लाईव्हचं टायमिंग संपलं की बंद करते. बंद केलं की थोडंफार जेवण वगैरे पोरांना जेवण घालते, तर मी पण थोडंफार जेवते. परत 2ला लाईव्ह येत असते मी, परत संध्याकाळी 8 वाजता. हे माझं आहे लाईफ. आणि काही लोकांना लय प्रश्न पडते, तर लग्न झालेलं दिसत नसेल ना, एकदा सांगितलेलं कळत नसेल तर गपचूप बसायचं आणि वाईट कमेंट करायचं नाही. आणि अजून एक प्रश्न, तू कुठे राहती, तू काय करती ग, कुठं जाती ग, ग अरे तुरे बोलणं एकत्र बोलणं नका करू, कारण तुमच्या घरात पण आई बहिणी आहेत, त्यांना कसं रिस्पेक्ट देऊन बोलताना तसंच आम्ही पण कोणाच्या आई बहिण्या बायको वगैरे असते, तर तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रियांना कसं रिस्पेक्ट देऊन बोलताना तसंच लाईव्हमध्ये आल्यावर आम्हाला पण रिस्पेक्ट द्यायचं बहिणीच्या नात्यानं. आम्ही कसं देतो तुम्हाला लाईव्हमध्ये? आम्ही अरे तुरे बोलतो का, एकत्री बोलतो का? नाही ना. आम्ही दादा आओ जाओ असं बोलताय, तुमच्यासारखी तू ग चा ग हे असं शब्द नाही वापरत, ते आपल्याला संस्कार नाही. पण वाईट कोणी बोललं ना आम्ही सोडत नाही, घालणार रिटर्न शिव्या. रिस्पेक्टने बोला, रिस्पेक्ट रिटर्न घ्या. तुम्ही जसं बोलाल तसं आमच्याकडून शब्द येते. तर तुम्ही रिस्पेक्ट देऊन बोललं, आम्ही पण रिस्पेक्ट देऊन बोलू. आणि तुम्ही अरे तुरे कसं तर वाईटपणा बोलले, आम्ही पण डबल वाईट बोलू. असं आमच्याकडं पद्धत आहे, जसं तसं बरं का. तर ह्याच्या पुढे हे प्रश्न पडला नाही पाहिजे.
कारण आपल्या घरात पण आई बहिणी असतात ना, मग त्यांना कसं रिस्पेक्ट देऊन बोलताय? मग आम्हाला काय होतंय, आम्ही पण कोणाचे पण आई बहिण्या बायको वगैरे आहेत. समजलं का? एक स्त्रियाला वाईट बोललं ना सर्व स्त्रियाला बोलल्यासारखं. एक बाईला वाईट बोललं की सर्व बाईला बोलल्यासारखं, तुमच्या घरातल्या बायांना पण बोलल्यासारखं बरं का. वाईट बोलणाऱ्यांना बोलते मी, समजलं का? तर नीट नीट रिस्पेक्टनं बोलायचं. कुठं पण जाऊ दे, माझ्याच माझ्या लाईव्हमध्ये नाही, माझ्याच चॅनलवरती नाही, कुठंही जावा स्त्रियांच्या लाईव्हमध्ये, बायांच्या लाईव्हमध्ये, ती सर्व बायांच्या लाईव्हमध्ये थोडं रिस्पेक्टपणा बोलायचं शिका. बोला, शिकू नका, नाही शिकलं तर पण चालतं, पण रिस्पेक्टनं बोला, समजलं का? तर माझं एवढंच सांगणं होतं. हां, मला यूट्यूब चॅनलकडून थोडेफार भेटतात, लई भेटत नाही पण थोडंफारच भेटते. ते थोडंफारसाठी मी खूप मेहनत करते. तर ह्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? कष्ट करून खाल्लेलं चांगलं आहे म्हणे, हे असले चाळे करायचं नाही म्हणे. ह्याच्यामध्ये पण बाहेर जाऊन कामं करणं हे परवडल, हे यूट्यूबवरती काम केलेलं परवडत नाही. ह्याच्यामध्ये काही कष्ट नाही असं समजतं का? ह्याच्यामध्ये भरपूर कष्ट आहे. ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे, ज्यांनी यूट्यूब चॅनल चालवतात ना त्यांना माहिती आहे ह्याच्यामध्ये किती कष्ट आहे. ज्यांनी यूट्यूब चॅनल चालवत नाही ना त्यांना काहीच माहिती नाही ह्याच्याबद्दल. तर तोंड बंद ठेवावं, फालतूगिरी कमेंट करू नये. ज्यांनी करते त्यांना माहिती आहे, ज्यांनी करत नाही त्यांना माहिती नाही. कष्ट आहे ह्याच्यामध्ये भरपूर, समजलं का?